पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय. नामदेवरायांच्या दिव्य चरित्रामध्ये प्रवेश करताना वयाच्या पाचव्या वर्षी आपल्या भक्तीच्या जोरावर ज्यांनी भगवंताला घास भरवला ते संत श्रेष्ठ नामदेवराय. ज्यांच्या भोजनानं, ज्यांच्या घासानं भगवान संतुष्ट झाले ते संत नामदेवराय. आणि अशा संतांच्या चरणावर मस्तक ठेवून आपण त्यांच्या चरित्रामध्ये प्रवेश करायचा आहे. सगळी दिंडी आनंदानं जेव्हा दिल्लीमध्ये प्रवेश करते, तीर्थावळीच्या प्रसंगामध्ये नामदेवराय वर्णन करतात, जेव्हा विठुरायाचा नामघोष व्हायला लागला दिल्लीमध्ये, जसं भगवंताचं नाम उदयाला आलं की पापांना थरकाप सुटतो, तसा दिल्लीच्या बादशहाला थरकाप सुटला. त्याला भीती वाटायला लागली, कारण असंच जर हे नाम सगळीकडे गरजत राहिलं, ही गर्जना नामाची गर्जना व्हायला लागली आणि लोक या मार्गावर अनुष्ठित व्हायला लागले, उपासनारत व्हायला लागले, साधनारत व्हायला लागले, तर आपण जी पकड बसवली आहे ती ढिली होईल असं बादशहाला वाटायला लागलं. आणि मग ही सगळी संत मंडळी एके ठिकाणी आली आणि कीर्तन उभं राहिलं. नामदेवरायांनी विचार केला, धर्मप्रचाराचं काम आपल्या हातामध्ये आहे, ज्ञानोबाराय आपल्या बरोबर आहेत, सगळी संत मंडळी बरोबर आहे, आपल्या पंढरीचा महिमा सगळ्यांना कळला पाहिजे, म्हणून दिल्लीमध्ये कीर्तन उभं राहिलं आणि पंढरी महात्म्याला सुरुवात झाली. सगळ्या तीर्थाचं स्नान चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर प्राप्त होतं असं नामदेवराय सांगत होते. पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतर सगळ्या संतांना भेटल्यासारखं होतं असं नामदेवराय सांगत होते. महाद्वाराचा महिमा सांगत होते, भगवान पंढरीनाथाचा महिमा सांगत होते. श्रोत्यांना वर्णन करत होते की सोळा अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य हे भगवान पंढरीनाथाला एकदा नमस्कार केल्यानंतर प्राप्त होतं, असा महिमा चरणाचा आहे पांडुरंगाच्या. आणि जेव्हा कीर्तनामध्ये श्रोते तल्लीन झाले, बादशहाला भीती वाटायला लागली आणि बादशहा या सगळ्यांना छळण्यासाठी म्हणून तिथं आला.
जसं पवित्र अन्नामध्ये प्रसादामध्ये श्वानानं तोंड घालावं तसा कीर्तनामध्ये तो येऊन उभा राहिला. टाळ मृदुंग वीणा सुस्वर अशी वाजत होती. विठ्ठल विठ्ठल नामस्मरण चाललेलं होतं आणि तो बादशहा क्रोधित झाला. त्यानं एका गाईला दोरीनं बांधलं, ओढत ओढत तिथं आणलं आणि कीर्तनामध्येच त्यानं गाय मारली. जेव्हा गाय मारली, बादशहा बोलायला लागला, जर या मृत धेनूला तू उठवशील तर खरा सिद्ध संत म्हणून तू प्रसिद्ध होशील, असं बादशहा बोलायला लागला. नामदेवरायांचे नेत्र भरून आले. गाईला आपण आई मानतो. आई तरी थोडा वेळ दूध पाजते, पण गाय आयुष्यभर दूध पाजते, लक्षात घ्या. म्हणून गाईचे उपकार फार मोठे आहेत, आईपेक्षाही मोठे आहेत. म्हणून गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे हे आपल्या संतांनी ओरडून ओरडून आपल्याला सांगितलं. भगवान पंढरीनाथाला गाईच्या दुधाचा अभिषेक अत्यंत प्रिय आहे. श्रीनिवास भगवंताला म्हणजे बालाजीला सुद्धा गोक्षीर अभिषेक अत्यंत प्रिय आहे असं वर्णन स्कंदपुराणामध्ये येतं. अभिषेक प्रिय गोविंदा. म्हणून गोमातेवर अत्यंत प्रेम आहे भगवंताचं आणि त्याच्यासाठीच भगवंतांनी गोपाल म्हणून अवतार धारण केलेला आहे. नामदेवरायांना दुःख झालं. ज्या गोपाळ कृष्णाच्या लीला आपण गातो त्या लीला गाण्यासाठी कीर्तनामध्ये आपण उभे राहिलो आणि त्याच कीर्तनामध्ये गाय मारली गेली. बादशहा बोलायला लागला, मृतधेनू तू आज उठवशील तरीच आता जीवित राहशील. जर या मृतधेनूला तुला उठवता आलं तरच तुला जिवंत ठेवलं जाईल, नाहीतर तुझं जीवन समाप्त केलं जाईल. मी स्वतः तुझा वध करेन असं बादशहा बोलायला लागला. आणि मग नामदेवरायांना काहीही जरी झालं, जीवनामध्ये प्रसंग उभा राहिला तरी एकच आधार आहे, तो म्हणजे भगवान पंढरीनाथ. भगवंताच्या शिवाय ते कोणासमोरही पदर पसरत नाहीत, लक्षात घ्या. कोणासमोरही हात पसरत नाही. शेवटचा पर्यायही भगवानच आहेत आणि पहिला पर्यायही भगवानच आहेत. भगवंताशिवाय कोणाला ते काही मागत नाही. म्हणून भगवान पंढरीनाथाची प्रार्थना करणं सुरू केलं. हे दीनदयाळा, हे पतित पावना, हे भक्तवत्सला, हे करुणाघना, तू अंतरसाक्षी आहे. मी कीर्तनाला उभा आहे, तुझं नामस्मरण करतोय आणि तू म्हणतोस असं नेहमी देवा, नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ मदभक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद. जिथं माझे भक्त गातात तिथं मी उभा असतो, हे तुझं मत आहे. आणि तू जर कीर्तनामध्ये उभा असशील आणि त्याच कीर्तनामध्ये गाईला मारलं जात असेल तर देवा हे अत्यंत क्लेश देणार आहे अंतःकरणाला.
म्हणून काहीतरी तू कर अशी प्रार्थना करायला सुरुवात केली, धावा करायला सुरुवात केला. बादशहानं तीन दिवसाची मुदत दिलेली होती. पहिला दिवस संपत आला. प्रचंड गर्दी दिल्लीमध्ये कीर्तनाला झालेली होती. पण एक दिवस जसा पुढं पुढं चालायला लागला, जायला लागला, तसे लोक उठून चालले, लक्षात घ्या. म्हणून म्हटलंय, कठीण समय येता कोण कामास येतं. जेव्हा वेळ अत्यंत कठीण येते तेव्हा सगळेजण साथ सोडून जातात. मग जो आपल्या वेळेला उभा राहतो तो आपल्याला देवासारखा वाटत असतो, लक्षात घ्या. जो देवासारखा असतो तोच वेळेला उभा राहतो. आता जे आलेले होते कीर्तन बघायला म्हणून ते हळूहळू हळू निघून चालले. नामदेवरायांनी त्यांची आशा धरलीच नव्हती, मग ते गेले तरी त्याचं वाईट वाटलं नाही. दुसरा दिवस झाला. अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे नामदेवरायांनी. अखंड पांडुरंगाचं ध्यान करतायत, अखंड देवाला आळवतायत. आणि दुसराही दिवस गेलेला आहे. इकडं नामदेवराय पुन्हा भगवंताला बोलायला लागले, देवा रुक्मिणीची सेवा घेताना आम्हाला विसरलास का म्हणे, का झोपलास देवा? योग्यांच्या ध्यानामध्ये गुंतलास का पांडुरंगा? का कुणाचं संकट निवारण्यासाठी तिथं गेलायस आणि तिथं तुला वेळ लागतोय म्हणून तू येत नाहीयेस? का सगुण उपासकांची पूजा घेण्यामध्ये तुझं मन गुंतून गेलं, आमची आठवणच तुला राहिली नाही? का देवा कुणी संत तुला भेटले आणि त्यांच्या प्रेमामध्ये तल्लीन झालास म्हणून या नामदेवाला विसरलास का? असं भगवंताला नामदेवराय बोलायला लागले. आणि जेव्हा तिसरा दिवस उजाडला, रुक्मिणी माता भगवंताचे पाय दाबत होती आणि एकदम भगवान दचकले. तिसऱ्या दिवशी दचकल्याबरोबर रुक्मिणी मातेनं विचारलं, देवा काय झालं? म्हणे घाबरत घाबरत भगवान बोलतात, करे घबरे घबरे बात नामदेव की कहत हकीकत बुरी है. रुक्मिणीला सांगायला लागले. हिंदीमध्ये वर्णन केलंय नामदेवरायांनी आणि जसे शब्द नामदेवरायांचे तसेच आपण घेतले पाहिजेत, कारण संतांच्या शब्दामध्ये तोडमोड करण्याचा अधिकार कोणत्याही पंडित विद्वानाला नाही, कुणालाच नाही जगात. कारण ते शब्द नाही आहेत, ते भगवंताच्या कृपेनं आलेली अक्षर आहेत, लक्षात घ्या. म्हणून त्याच्यामध्ये आपण बदल नाही करू शकत. मग रुक्मिणी माता सांगायला लागली, भगवंता जर नामदेवावर संकट आलंय तर इथं कशाला थांबलात, लवकर जावा. रुक्मिणी कहे जल्दी जाओ, नामदेव को मनाओ, उस पापी को जलाओ. म्हणे लवकर जावा, म्हणे माझ्या नामदेवाचं रक्षण करा आणि त्या पाप्याला योग्य दंड द्या देवा. नामा लडका अंजान बहुत हुआ हैरान.
म्हणे अंजान लाडकं लेकरू आहे माझं, खूप हैराण झालंय हो, अभी छोडेगा जान. देवा जर तुम्ही गेला नाही तर तो प्राण देऊन टाकेल, म्हणून तुम्ही लवकर जा. आणि मग ही करुणावाणी रुक्मिणी मातेची ऐकली, भगवंतानी निश्चय केला आणि भगवान दिल्लीमध्ये पांडुरंगन रूपामध्ये प्रगट झालेत कीर्तनामध्ये. दोन्ही हात कमरेवर प्रभून ठेवलेले आहेत, सुंदर पितांबर धारण केलेला आहे. कीर्तनामध्ये परमात्मा प्रगट झाल्याबरोबर नामदेवरायांना आनंद झाला. देवाकडे पाहिलं, नमस्कार केला आणि मग त्या मृत गायीकडे पाहिलं. देवा बघ, कीर्तनामध्ये घडलेला हा प्रकार आहे. भगवान त्या गायीकडे कृपादृष्टीनं जरी भगवंतानी पाहिलं असतं तरी गाय उठली असती, पण भगवंतानी तसं केलं नाही. भगवंतानी नामदेवरायांना सांगितलं, नामदेवा या गायीला तू हात लाव, गाय उठून बसेल म्हणे. नामदेवराय म्हणतात, देवा माझ्या हाताची काय गरज आहे, नुसतं तुम्ही त्या गायीकडे बघितलात तर गाय उठून बसेल. भगवान म्हणतात, नाही, माझ्या नामदेवाचा अधिकार जगाला कळाला पाहिजे. नामदेवा जा म्हणे, गायीला नुसता स्पर्श कर. नामदेवराय धावत धावत गेले, गायीच्या मस्तकावरून हात फिरवला. नामदेवरायांचा दिव्य स्पर्श झाल्याबरोबर मेलेली गाय कीर्तनामध्ये उठून बसली. आणि जेव्हा सगळ्या विश्वानी हा चमत्कार पाहिला, जमलेल्या श्रोत्यांनी चमत्कार पाहिला, सगळेजण नामदेवरायांच्या चरणावर नतमस्तक व्हायला लागले, लोटांगण घ्यायला लागले. दिल्लीमध्ये बातमी पसरली, मेलेली गाय उठवली आहे संतांनी. आणि मग सगळे दिल्लीवासी नामदेवरायांचं दर्शन घ्यायला धावायला लागले. आणि मग बादशहाला समजलं की गाय उठलेली आहे. बादशहा बघायला आला, ताजी तवानी गाय सुंदर दिसत होती, उलट पुष्ट झाली होती आता. आणि मग बादशाने सांगितलं, असं करा म्हणे, ही गाय तुम्हालाच घेऊन जावा. नामदेवराय म्हणाले, आम्ही गाय घेऊ न घेऊ हा आमचा प्रश्न आहे म्हणे, पण तुमचं जे चाललंय ना हे आधी थांबवा. आमच्या माता भगिनींवरचे अन्याय अत्याचार आधी बंद करा. शीलानं वागा, सत्य निष्ठेनं वागा, नाहीतर भगवान तुमचे अन्याय सहन करणार नाही. बादशहाने ते ऐकला उपदेश, पण मूर्खाला उपदेश केला की तो क्रोधाला कारणीभूत होत असतो. आता नामदेवरायांना वाटतंय सगळ्यांचं कल्याण व्हावं म्हणून बादशहाला त्यांनी उपदेश केला, पण मूर्खाला केलेला उपदेश प्रकोपाला कारणीभूत होत असतो. म्हणून बादशहानी त्या उपदेशाचा तिरस्कार केला आणि तो आपल्या महालामध्ये गेला. आणि जेव्हा बादशहानी महालामध्ये प्रवेश केला, चमत्कार घडला म्हणे, सगळ्या महालामध्ये त्याला जिकडं तिकडं सर्पच दिसायला लागले, भयानक विषारी सर्प त्याला दिसायला लागले.
त्याला कुठंच बसता येईना आणि मग बादशहा शरण आला. लक्षात घ्या, असा दिल्लीतला तो चमत्कार सांगितला. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय.